नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बरेच दिवस आपला ब्लॉग आला नव्हता. तर मित्रांनो, आज आपला नवीन व्हिडिओ येत आहे. तर घुमटारंभ हा प्रोग्राम आज वास्को डी गामा होता. एक कॉम्पिटिशन होतं वास्को डी गामामध्ये आणि ह्या वास्को डी गामाच्या कॉम्पिटिशनमध्ये जे घुमट आरती म्हणजे गोव्याचा जो सांस्कृतिक हे आहे, वाद्य आहे घुमट आरती, त्याचा इथे कॉम्पिटिशन होता आणि त्याचा अजून व्हिडिओ बनवला आहे, तो तुमच्याबरोबर शेअर करतो. तो व्हिडिओ मित्रांनो नक्की शेवटपर्यंत पहा. आणि घुमट आरती हे काय असते वाद्य आणि त्याची काय मजा आहे आणि त्यात जे सांस्कृतिकपणा आहे तो गोव्याचा जो आजही आजची पिढी जपते आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवणार आहोत.
चलत आयिल्ली संस्कृताय परंपरा मुखार व्हरपाचे आमचे गोंयचे हे म्हालगडे कलाकार व्हडलो वावर करता. तांचे वावरा खातीर, कले खातीर आमी तांकां सलाम.
तानपुरो मॉनिटर.
गजवदना चतुर्थी संकटी मोरयाची पूजा बांधिली माणिका मोतियांची जुडी वाहिली पुष्पदुर्वाकुरांची मनी ध्यायिनी मूर्त मोरेश्वरांची. श्री
गजानन महाराज की जय.
तूच माता तूच पिता रे, तूच सुखाची सावली माझी स्वामी समर्थ माऊली.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
स्वामी समर्था दत्तावतारा, स्वानंदे ओवाळू पंचारती तुझला.
स्वामी समर्था दत्तावतारा, स्वानंदे ओवाळू पंचारती तुझला.
सद्गुरुराया कृपा करावी.
सद्गुरुराया कृपा करावी.
तुमची सेवा नित्य घडावी.
तुमची सेवा नित्य घडावी.
ऐसी बुद्धी मजला.
सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी तू मजवरी आता.
तुझ्या चरणावर ठेवितो माथा, भवसागरा पार करा आम्हा दीनांच्या नाथा.
तुझ्या चरणावर ठेवितो माथा, भवसागर हा पार करा आम्हा दीनांच्या नाथा.
राहू दे तुझी छाया, पाहू दे तुझी माया.
राहू दे तुझी छाया, पाहू दे तुझी माया. राहू दे, पाहू दे, राहू दे तुझी छाया.
हे स्वामी राया, स्वामी राया. भक्त वत्सला स्वामी समर्था, शरण आलो तुला.
भक्त वत्सला स्वामी समर्था, शरण आलो तुला.
चेली ग्रामी
चलात तर ताळयांच्या आवाजान माचयेर दवरुया मुखावयलें सादरीकरण श्री केळबाय सातेरी घुमट आरती मंडळ, कुर्टी, फोंडा, गोंय. हांव मागता आमचे आयोजकाचे वांगडी अभिज्ञा खर्डे हांच्यांनी माचयेर येवन ह्या पंगडाच्या मुखेल्याक प्रमाणपत्र आनी फूल भेटोवचें. मागता भोवमानेस्त रितीक नायक हांच्यांनी मुखार येवचें. भोवमानेस्त रितीक नायक. आमी ताळयांच्या आवाजान ह्या पंगडाक शुभेच्छा दिवया.
परीक्षकांनी नोंद घेवची. हे आसा ह्या सर्तींतले सर्तक क्रमांक 2. ताजे मुखार येतले आमचे मुखार मल्लिकार्जुन घुमट आरती मंडळ हांच्यांनी तयार रावचें.
गुरु रे घुमट हाडटा तुजेर. हय येता खंय.
गजानन महाराज की जय.
श्री
सातेरी केळबाय माता की जय.
जय शिव मल्हारा, जय देवा मार्तंड भैरवा, देवा मल्हारा. जय देव खंडेराया, निज शिवरूप देव मल्हारा.
जय देवा खंडेराया, निज शिवरूपा देवा मल्हारा.
ओवाळीतो तुझ सदया सगुणा.
ओवाळीतो तुझ सदया सगुणा.
गुण गणपती.
कृष्ण राधे कृष्ण हरे कृष्णा.
कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्णा.
हरे कृष्णा.
कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्णा. हे कान्हा.
नंदकिशोरा हे कान्हा.
कान्हा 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 रे.
कान्हा रे कान्हा रे कान्हा रे कान्हा रे.
गोविंदा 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 गोविंदा.
गोविंदा गोविंदा गोविंदा.
गोविंदा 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 गोविंदा.